बेळंकीतील पुरातन काशिलिंग मंदिराच्या जिर्णोद्धार कामाचा शुभारंभ. पंतप्रधान नमो तीर्थस्थळ सुधार योजनेतून एक कोटी पंचेचाळीस लाख रुपये मंजूर. पाहूया आमचे एस टी एन मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. बेळंकीतील हेमाडपंथी काळातील पुरातन काशिलिंग मंदिराच्या जिर्णोद्धार कामासाठी नुकताच एक कोटी पंचेचाळीस लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. पंतप्रधान नमो तीर्थस्थळ सुधार योजनेतून सदर मंदिरासाठी निधी उपलब्ध झाला आहे. मिरज तालुक्यातील एकमेव बेळंकी येथील श्री काशीलिंग मंदिराचा या योजनेत समावेश करण्यात आला आहे. आज समस्त सर्व ग्रामस्थ व भक्तगणांच्या उपस्थितीत सदर जीर्णोद्धार कामाचा श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी सरपंच सारिका शिंदे, माजी सरपंच श्री पांडुरंग कोरेसर, श्री महादेव माळी गुरुजी, सावकर शिवानंद गव्हाणे, काकासो पाटील, संताजी सरकार, संजय पवार, अरुण गायकवाड, अशोक बेंदरकर, अनिल दंडवडे, भैया गायकवाड, संजय धूप, डॉक्टर महेश कुमार शिंदे, ग्रामसेवक विटेकर, अण्णासाहेब इत्यादी सर्वजण उपस्थित होते. पाहूया यावेळी बोलताना माजी सरपंच कोरेसर म्हणाले.
आज बेळंकी गावातील सर्व नागरिकांचा एक आनंदाचा दिवस आहे. बेळंकीतील कासलिंग मंदिर हे अत्यंत पुरातन मंदिर म्हणून एक ऐतिहासिक ठेवा म्हणून या गावचा ओळखला जातो. या मंदिराविषयी अशी एक लोककथा सांगितली जाते की संध्याकाळी दहा वाजता बांधकामाला सुरुवात केली आणि सकाळी पहाटे चारला लोक जागे होण्यापूर्वी हे बांधकाम बंद केलं आणि ज्या बंद अवस्थेत बांधकाम आहे तसंच राहिलेलं होतं हे. आणि हे एक अत्यंत हेमाडपंथी बांधकामाचं एक वैशिष्ट्य असलेले हे बांधकाम आहे. अनेक वर्ष या मंदिराकडे थोडंसं दुर्लक्ष गावकऱ्यांचंही झालं, शासनाचं बी झालं, पण देवाजीच्या मना आले ते ते कुणाचे चालेना हा एक एक क्षण आला आणि आपल्या सांगली जिल्ह्याचे खासदार माननीय संजय काका पाटील आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे यांना आणून हे मंदिर आम्ही दाखवलं. हे मंदिर त्यांना इतकं आवडलं नाही, एवढं दुर्लक्षित कसं राहिलं असं त्यांनी आम्हालाच प्रश्न विचारला. आणि त्यांनी मग पुरातन विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क साधण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि भाऊनी किंवा काकांनी त्यात पुढाकार घेतला आणि पुण्याचे अधिकारी काय नाव ते विशाल लहाने हे स्वतः इथं आले, सोलापूरचे पुरातन विभागाचे अधिकारी आले, त्यांनी निपाणीकर साहेब त्यांनी सगळं मंदिर पाहिलं आणि हे एक अत्यंत ऐतिहासिक असा ठेवा आहे, जतन केला पाहिजे गावानी अशी भूमिका त्यांनीही मांडली आणि यथाशक्ती शासनाच्या पातळीवर आम्ही प्रयत्न करू असं आम्हाला सांगितलं आणि कागदपत्राची पूर्तता केली. आता खरं मी धन्यवाद देतो त्यामध्ये शिवानंद गव्हाणे, अनिल दंडवडे आणि काका पाटील यांना. शिवानंद गव्हाणे तर गावची सगळी सात बारा काढायसाठी सगळे सातबारा त्याने काढले, मंदिराचे उतारे त्यांनी काढले. कुठल्याही पक्षाच्या पैशाची त्यांनी अपेक्षा केली नाही, कुठल्या पदाची अपेक्षा केली नाही. ज्या ज्या वेळेला अधिकारी आले त्या त्या वेळेला त्यांचं चहा पाणी जे काय असेल सगळे त्यांचे आदरातिथ्य त्या माणसाने केलं. मी त्याला धन्यवाद देतो. आज खरं म्हणजे आमच्या बेळंकी गावाच्या इतिहासातला एक ऐतिहासिक क्षण म्हणायला हरकत नाही. हे मंदिर गावचं आहे, इथलं गट तट विसरून सगळीच मंडळी इथं आज हजर झालेली आहेत. हे मंदिर पूर्ण व्हावं आणि माझा विश्वास आहे की आज उद्घाटन झालेलं आहे. योगायोगानं आज गारवा पण आला. खरं म्हणजे महिलांनी गारवा महादेवासाठी आणलेला होता, पण तो उद्घाटनाला उपयुक्त ठरला. म्हणजे पुन्हा असं म्हणावं लागेल
महादेवासाठी नाही, उद्घाटनासाठी.
उद्घाटन हा, तर आणला हा महत्वाचा भाग आहे. तर हा गारवा घेऊन या महिला इथं आल्या, हे बांधकाम निश्चितपणे पूर्णत्वास जाईल असं मी अपेक्षा करतो. गाव.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.